नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गोळी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघत आहोत विभाज्यतेच्या कसोट्या. कसोट्या यावरचे उदाहरणं डायरेक्ट डायरेक्ट परीक्षेला प्रश्न विचारतात किंवा प्रत्येक कसोटीचा आपल्याला प्रत्येक उदाहरण सॉल्व करताना उपयोग होत असतो कोणत्या ना कोणत्या कसोटीचा. तर हे कसोट्या जे आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिक्सकडे येऊया, विभाज्यतेच्या कसोट्या. आता विभाज्य म्हणजे काय हे ऑलरेडी मी तुम्हाला शिकवलेलं आहे. जर एखाद्या संख्येला समजा पाचने जर वीसला भागलं तर पाच चौक वीस पूर्ण भाग जातो. म्हणजे वीस ही संख्या काय आहे, पाच या संख्येची विभाज्य आहे, हे आपण ऑलरेडी घेतलेलं आहे. कशामध्ये, अवयव गुणक आणि त्यांचे गुणधर्म या तिसऱ्या टॉपिक्समध्ये. आणि पाच जो आहे हे काय झाला, त्याचा विभाजक झालेला आहे, हे आपण ऑलरेडी घेतलेलं आहे. ठीक आहे, तर आपण या टॉपिक्समध्ये फक्त विभाज्यतेच्या कसोट्या बघूया. ठीक आहे, तर पहिला प्रश्न बघा, पहिला प्रश्न नाही, पहिली कसोटी बघावं लागेल. तर बघा, पहिली कसोटी आहे दोनची कसोटी. काय म्हणते, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. म्हणजे कोणतीही संख्या असेल त्या संख्येच्या एकस्थानी एकतर शून्य असेल, दोन असेल किंवा चार असेल, सहा असेल किंवा आठ असेल, यापैकी एखादा अंक आला तर त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. बघा, पहिलं उदाहरण आहे एकशे चोवीस, बरोबर आहे, मराठीमध्ये लिहिलेलं आहे, इंग्लिशमध्ये लिहूया आपण एकशे चोवीस. ठीक आहे, संख्येच्या एकस्थानी चार आहे, या अंकांपैकी आहे, म्हणजे या संख्येला दोनने भाग जातो हे आपण डायरेक्ट सांगू शकतो. मग जाते की नाही एकदा चेक करा. एकशे चोवीसला जर दोनने भागलं तर बेसक बारा, शून्य बाकी राहिलं, चार खाली आलं, बेदुनी चार. ठीक आहे, बासष्टचा भाग गेला, बाकी शून्य राहिलं, म्हणजेच एकशे चोवीसला दोनने भाग गेला. त्याच पद्धतीनुसार बघा, इथं आठ आहे एकक स्थानी, म्हणजेच या पूर्ण संख्येला दोनने निशेष भाग जाणार. पुढे बघा, इथं शून्य आहे, यापैकी एखादा अंक आहे, म्हणजे या संख्येला दोनने निशेष भाग जाणार. आणि परत इथं शून्य आहे या पूर्ण मोठ्या संख्येच्या एकस्थानी, म्हणजे आपण डायरेक्ट सांगू शकतो या संख्येच्या एकस्थानी शून्य आहे म्हणून या संख्येला दोनने निशेष भाग जातो. म्हणजे दोनची कसोटी काय आहे की ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. ही दोनची कसोटी. बघा, या कसोट्या पाठच करून टाकायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. दुसरी कसोटी आपण बघूया. बघा, दुसरी कसोटी आहे तीनची कसोटी. काय म्हणते तीनची कसोटी? दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला तीनने निशेष भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जातो. काय म्हटलेलं आहे, जी दिलेली संख्या आहे त्यामधले सर्व अंक आणि अंकांच्या बेरजेला जर तीनने निशेष भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ बघा, इथं तीनशे पंचेचाळीस दिलेलं आहे, बत्तीस हजार एकशे एक्कावन्न दिलेले आहे, दोन हजार तीनशे अठ्ठावन्न दिलेले आहेत, नऊ हजार आठशे एकोणीस दिलेले आहेत. तर आपण तीनशे पंचेचाळीसला तीनने भाग जातो का हे चेक करण्यासाठी आपली कसोटी लावू. कसोटी काय म्हणते? अंकांची बेरीज. मग कोणकोणते अंक आहेत? तीन आहे, चार आहे, पाच आहे. यांची बेरीज करायची तीन अधिक चार अधिक पाच बरोबर तीन आणि चार किती झाले? सात, सात पाच किती झाले? बारा. या बाराला बघा तीनने भाग जातो का? तीन चौक बारा, म्हणून या अंकांची बेरीज झाली बारा. बाराला तीनने भाग गेला म्हणून या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. अशा पद्धतीनुसार हे आहे. ठीक आहे, म्हणजे या संख्यांची बेरीज करा बरं. तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि एक बारा, म्हणजे अंकांची बेरीज बारा येतो, बारा येते आणि बाराला तीनने भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. दोन हजार तीनशे अठ्ठावन्न करा, दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि आठ अठरा, बेरीज किती आली? अठरा. अठराला तीनने भाग जातो म्हणून डायरेक्ट सांगू शकतो या अंकाला तीनने निशेष भाग जातो. पुढे नऊ हजार आठशे एकोणीस, नऊ आठ सतरा आणि एक अठरा, अठरा आणि नऊ किती झाले? सत्तावीस. सत्तावीसला तीनने भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जातो. म्हणजे तीनची कसोटी काय आहे? जेवढे अंक आहेत त्या अंकांची बेरीज करायची, त्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जातो. ठीक आहे, पुढची कसोटी आपण बघूया, चारची कसोटी. ठीक आहे, चारची कसोटी. दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकांनी मिळून तयार झालेल्या संख्येला चारने निशेष भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकांनी मिळून, काय म्हटलेलं आहे? एकक व दशक स्थानच्या अंकांनी मिळून. पहिली संख्या काय असते? एकक स्थानची, दुसरी असते दशक स्थान, तिसरी शतक, चौथी हजार, पाचवी दस हजार, आहे ना, दस हजार, लक्ष, दस लक्ष अशा तऱ्हेनं असते, बरोबर आहे. मग त्यांनी काय म्हटलं? एकक व दशक स्थानचा अंक म्हणजे शेवटचे दोन अंक, शेवटचे दोन अंक मिळून तयार झालेल्या संख्येला जर चारने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. मग बघा सत्याऐंशी हजार सहाशे चाळीसमध्ये एकक स्थानचा अंक आहे शून्य आणि दशक स्थानचा अंक किती आहे? चार. मग सत्याऐंशी हजार सहाशे चाळीसमध्ये एकक व दशक स्थानचा अंक मिळून म्हणजे शेवटचे दोन अंक मिळून काय संख्या तयार होऊ राहिली? चाळीस. चाळीसला चारने भाग जाणार, चार दहा चाळीस, म्हणून या पूर्ण संख्येला चारने निश्चित भाग जातो. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि चारच्या कसोटीमध्ये आणखी एक लक्षात ठेवा, ज्या संख्येच्या शेवटी शेवटी दोन शून्य असतात, शेवटी काय असतात? दोन शून्य असतात, त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो, त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, हे लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा बघूया आपण पुढची कसोटी कुठली आहे. तर पुढची कसोटी आहे पाचची कसोटी. पाचची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला पाचने, इथं चारने, पाचने निशेष भाग जातो. कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर तुम्हाला शून्य दिसला किंवा पाच दिसला तर डायरेक्ट क्लिक करून टाकायचं की त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. बघा उदाहरण दिलं आहे चौपन्न हजार सातशे साठ, याच्या एकस्थानी काय आहे? शून्य आहे, म्हणजे मी डायरेक्ट सांगू शकतो की या संख्येला पाचने भाग जातो. अठ्ठ्याण्णव हजार सातशे पासष्ट याच्या एकस्थानी काय आहे? पाच आहे, म्हणून मी डायरेक्ट सांगू शकतो की या संख्येला पाचने निशेष भाग जातो. एकशे तेवीस पंचेचाळीस याच्या एकस्थानी पाच आहे, म्हणजे मी डायरेक्ट सांगू शकतो या संख्येला पाचने निशेष भाग जातो. ठीक आहे, पुढची संख्येच्या एकस्थानी शून्य आहे, म्हणजे मी डायरेक्ट सांगू शकतो या संख्येला पाचने निशेष भाग जातो. चेक करून बघण्याची गरज आहे का? तुम्ही चेक करून बघा किंवा आपण बघू. काय चौपन्न हजार सातशे साठ पाचने जर भागलं, पाच एक पाच, चार बाकी राहिलं चौप सॉरी हे झाले पाच एक पाच, शून्य राहिलं, हे चार झाले. पाचने चारला भाग जात नाही, शून्यचा भाग दिला, हे चार सत्तेचाळीस झाले. पाच नमा पंचेचाळीस, दोन बाकी राहिले सव्वीस झाले. पाच पाच पंचवीस, एक बाकी राहिला दहा झाले, पाच दोन्ही दहा, पूर्ण भाग गेला गेला. म्हणून या पूर्ण संख्येला पाचने निशेष भाग गेला, बरोबर आहे, कारण संख्येच्या एकस्थानी काय होता? शून्य होता. लक्षात आला? ठीक आहे, पुढची कसोटी आपण बघूया. सहाची कसोटी आहे. सहाची कसोटी जर ॲक्च्युअलमध्ये पाहिलं तर सहाची कसोटी नाही आहे, पण सहाची कसोटी कसे तयार होते? सहा ही संख्या कोणत्या दोन संख्येच्या गुणाकाराने तयार होते? दोन आणि तीन, बरोबर आहे. म्हणजे ज्या संख्येला दोनने आणि तीनने दोन्ही संख्यांनी भाग जातो त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो. पण यांनी काय म्हटलं, ज्या समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला तीनने निशेष भाग जातो त्या संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. समसंख्या म्हणजे काय? परत दोनची कसोटी, ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला दोन्ही निशेष भाग जातो, म्हणजेच ती संख्या समसंख्या असते. ती संख्या कोणती असते? समसंख्या असते. मग त्यांनी तेच म्हटलेलं आहे, ज्या समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला तीनने निशेष भाग जातो त्या संख्येला सहाने पूर्ण भाग जातो, किंवा ज्या संख्येला दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी निशेष भाग जातो त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो. कारण सहा अंक दोन आणि तीन या दोन संख्येच्या गुणाकारात तयार झालेला आहे, म्हणून ज्या संख्येला दोनने भाग गेला आणि तीनने भाग गेला, दोन्ही संख्यांनी भाग गेला तरच त्या संख्येला सहाने भाग जाणार. उदाहरण दिलं आहे त्यांनी चोवीस हजार सहाशे बारा. पहिले चेक करणार दोनने भाग जातो का, म्हणजे समसंख्या आहे का. संख्येच्या एकस्थानी दोन आहे म्हणजे याला दोनने भाग जाणार. आता तीनची कसोटी लावावं लागेल. अंकांची बेरीज दोन आणि चार सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि तेरा, तेरा आणि दोन पंधरा, अंकांची बेरीज झाली पंधरा, पंधराला तीनने भाग जातो, म्हणजे या संख्येला दोनने भाग गेला आणि तीनने भाग गेला, म्हणून या पूर्ण संख्येला सहाने भाग जाणार. ठीक आहे, अशा तऱ्हेनं आहे. पाच हजार सहाशे अठ्ठावन्न ठीक आहे, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि पाच किती झाले सोळा, सोळा आणि आठ किती झाले चोवीस, चोवीसला तीनने भाग जातो आणि संख्येच्या एकस्थानी आठ आहे म्हणजे त्याला दोनने भाग जातो, म्हणजे या संख्येला दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी भाग गेला म्हणून या पूर्ण संख्येला सहाने भाग जातो. ही सहाची कसोटी आहे. ठीक आहे, पुढचं कसोटी बघा आपल्याला महत्त्वाची आहे, आठची कसोटी आहे. बघा आठची चारची कसोटी जवळपास सारखी आहे. चारच्या कसोटीमध्ये काय होते, शेवटचे दोन अंक म्हणजे एकक व दशक स्थानचा अंक, आणि आठच्या कसोटीमध्ये आहे शेवटचे तीन अंक म्हणजेच एकक, दशक व शतक स्थानचा अंक. बघा आठची कसोटी काय म्हणते, ज्या संख्येतील एकक, दशक व शतक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला आठने निशेष भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. शेवटचे तन अंक तीन अंक किंवा शेवटी काय पाहिजे, तीन शून्य पाहिजे. चारच्या कसोटीमध्ये शेवटचे दोन अंक किंवा शेवटी काय पाहिजे होते, दोन शून्य. आठच्या कसोटीमध्ये शेवटचे तीन अंक आणि शेवटी काय पाहिजे, तीन शून्य पाहिजे. बघा उदाहरण दिलं आहे दोन लाख चौतीस हजार आठशे अठ्ठेचाळीस. आता याच्यामध्ये शेवटचे तीन अंक काय येतात, आठशे अठ्ठेचाळीस. आठशे अठ्ठेचाळीसला जर आठने भाग गेला तर पूर्ण संख्येला आठने भाग जातो आपण म्हणू शकतो. आठने आठला भागला एकाचा भाग गेला, शून्य बाकी राहिला, चार आला. आठने चारला भाग जात नाही, शून्यचा भाग दिला, चार झाले आणि एक झाले आठ सात अठ्ठेचाळीस, म्हणजेच अठ्ठेचाळीसमधून अठ्ठेचाळीस गेले काय राहिले शून्य. म्हणजे या आठशे अठ्ठेचाळीसला आठने भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. किंवा आपण सपोज असं उदाहरण लिहिलं असतं, शेवटी तीन शून्य जर असतील तर त्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढे आपण उदा उदाहरण नाही, कसोटी परत नऊची कसोटी आहे. ज्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला नऊने निशेष भाग जात असेल त्या संपूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. सेम जशी तीनची कसोटी होती तशी नऊची कसोटी आहे. तीनच्या कसोटीमध्ये अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात होता, इथं काय आहे, नऊच्या कसोटीमध्ये अंकांच्या बेरजेला नऊने जर भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. मग उदाहरणार्थ पहिले दिलं आहे बहात्तर सहाशे एकोणचाळीस, याला बघा नऊने भाग जातं का, सात आणि दोन नऊ, नऊ सहा पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि नऊ किती झाले सत्तावीस, सत्तावीस ही संख्या नऊच्या पाळ्यामध्ये येते म्हणजेच नऊने भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. पुढे बघा त्रेचाळीस एकोणतीस अंकांची बेरीज करा, चार अधिक तीन अधिक दोन अधिक नऊ, नऊ दोन अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा चार अठरा, अठरा ही संख्या नऊच्या पाळ्यामध्ये येते म्हणजेच त्या संख्येला नऊने भाग जातो म्हणून चार हजार तीनशे एकोणतीसला नऊने निशेष भाग जातो. ठीक आहे, पुढची कसोटी बघूया. पुढची कसोटी आहे दहाची कसोटी. दहाची कसोटी एकदम सोपी आहे. ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य हा अंक असतो त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. कोणती संख्या असेल त्याच्या एकक स्थानचा अंक म्हणजेच पहिला अंक जर शून्य असेल तर त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. बघा या संख्येच्या एकस्थानी काय आहे, शून्य आहे, शून्य आहे, शून्य आहे, म्हणजे या तिन्ही संख्येला दहाने निशेष भाग जातो. ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य अंक असतो त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. ही होती दहाची कसोटी. पुढची कसोटी आपण बघूया.
अकराची कसोटी यावरचा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो आणि आलेला सुद्धा आहे. एखाद्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकांची बेरीज यामधील फरक शून्य अथवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. म्हणजे एखादी संख्या घ्यायची, त्यामधले समस्थानचे अंक आणि विषमस्थानचे अंक यामधल्या बेरजेचा फरक जर शून्य असेल किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकरा निशेष भाग जातो. काय समजून घ्या. बघा, अंक दिलेला आहे एकवीस, त्र्याहत्तर, ब्याऐंशी. ठीक आहे. समस्थानचे अंक म्हणजे काय? समसंख्या कोणत्या आहेत? सुरुवातपासून दोन, चार, सहा, आठ असे. विषम संख्या कोणत्या आहेत? एक, तीन, पाच, सात, नऊ अशा तऱ्हेने. मग समस्थानचे अंक म्हणजे काय? दोन नंबरचा अंक, चार नंबरचा अंक, सहा नंबरचा आणि आठ नंबरचा. आता इकडून जर सुरुवात केली तर दोन नंबरचा अंक हा येतो, चार नंबरचा हा येतो, सहा नंबरचा हा येतो. मग समस्थानच्या अंकांची बेरीज बरोबर समस्थानच्या अंकांची काय करायची? बेरीज करायची. समस्थानचे अंक कोणते आहेत मग? दोन अधिक सात अधिक आठ. करा बेरीज. दोन अधिक सात नऊ, नऊ आठ किती झाले? सतरा. बेरीज झाली सतरा. आणि नंतर करायची विषम स्थानच्या अंकांची बेरीज. विषम स्थानच्या अंकांची बेरीज बरोबर. विषम स्थानचा अंक म्हणजे काय? पहिला नंबरचा, तिसऱ्या नंबरचा, पाचव्या नंबरचा, सातव्या नंबरचा आणि नवव्या नंबरचा. मग पहिला नंबरचा दोन आहे, तिसऱ्या नंबरचा तीन आहे, पाचव्या नंबरचा एक आहे. मग बेरीज जर केली एक अधिक तीन अधिक दोन किती होते? एक अधिक तीन किती झाले? चार. चार आणि दोन किती झाले? सहा. ही आली विषमस्थानच्या अंकांची बेरीज. यामधला फरक शून्य किंवा अकराच्या पटीत. फरक म्हणजेच काय? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. सतरामधून सहा गेले तर किती आला? अकरा आला. फरक काय म्हटलं त्यांनी? शून्य पाहिजे किंवा अकराच्या पटीत पाहिजे, म्हणजेच अकरा, बावीस, तेहतीस, चौवेचाळीस असा पाहिजे. अकराच्या पाळ्यात येणारी संख्या पाहिजे. मग इथं फरक आपला किती आला? अकरा आला. म्हणून आपण डायरेक्ट सांगू शकतो या पूर्ण संख्येला अकरा निशेष भाग जातो. ठीक आहे. समस्थानच्या अंकांची बेरीज आणि विषमस्थानच्या अंकांची बेरीज यामधला फरक जर शून्य येत असेल किंवा अकराच्या पटीत येत असेल, म्हणजे अकराच्या पाळ्यात येणारी संख्या येत असेल तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. ठीक आहे. पुढची कसोटी बघूया. आता ॲक्च्युअलमध्ये कसोट्या नाही आहेत, तयार केलेल्या आहेत. बाराची कसोटी सेम तसंच सहाच्या कसोटीसारखं. मग बारा ही संख्या कोणत्या दोन संख्येच्या गुणाकाराने तयार होते? जनरली तीन गुणेला चार. म्हणजे ज्या संख्येला तीनने भाग जातो आणि चारने भाग जातो त्या पूर्ण संख्येला बाराने निशेष भाग जातो. मग तीनने भाग जाण्यासाठी तीनची कसोटी लावायची, चारने भाग जाण्यासाठी चारची कसोटी लावायची. मी उदाहरण घेतो तेवीस चारशे बारा. तीनने भाग जाण्यासाठी अंकांची बेरीज दोन आणि तीन पाच, पाच आणि चार नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन बारा, बाराला तीनने भाग जातो. चारची कसोटी शेवटचे दोन अंक बारा, बाराला चारने भाग जातो. म्हणजे या संख्येला तीनने भाग गेला आणि चारने भाग गेला, या संख्येला तीनने भाग गेला आणि चारने भाग गेला, म्हणून या पूर्ण संख्येला बाराने भाग जातो. ही बाराची कसोटी आहे. आणि पुढची आहे पंधराची कसोटी, सेम तेच आहे. पंधरा कसे तयार होतात? पाच गुणिला तीन, म्हणजे ज्या संख्येला पाचने भाग जातो आणि तीनने भाग जातो त्या संख्येला पंधरा निशेष भाग जातो. मग बघा आता हे बघा उदाहरण मी चुकलेले आहेत. बघा इथं सहाशे शेहेचाळीस आणि पंधराशे शहात्तर घेतलं. ठीक आहे, पाचने भाग जाण्यासाठी संख्येच्या एकस्थानी काय असला पाहिजे? शून्य किंवा पाच असला पाहिजे. सहाशे शेहेचाळीसला बघा बरं, पाचने भाग जाईल का? नाही जाणार, कारण संख्येच्या एकस्थानी काय आहे? सहा. तीनने भाग जातो का? सहा आणि चार दहा आणि सहा सोळा, नाही भाग जात, म्हणजे हे तर ऑप्शन येणारच नाही. मग पंधराच्या कसोटीसाठी आपण दुसरं उदाहरण घेऊ. त्रेपन्न हजार पाच हजार तीनशे दहा. बघा संख्येच्या एकस्थानी काय आहे? शून्य आहे, म्हणजे ज्या संख्येला पाचने भाग जातो. पुढे तीनने भाग जाण्यासाठी अंकांची बेरीज पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, नऊ अधिक शून्य नऊ, नऊला तीनने भाग जातो, म्हणजे या संख्येला तीनने भाग गेला आणि पाचने भाग गेला, म्हणून या पूर्ण संख्येला पंधराने भाग जाणार. ठीक आहे, अशी होती पंधराची कसोटी. आता ह्या सर्व सं कसोट्या ज्या आहेत ह्या पाठच करून टाकायच्या आहेत. कमीत कमी दहापर्यंत तुमच्या कसोट्या पाठच पाहिजे. ठीक आहे, तीनची आणि नऊची कसोटी सारखीच आहे. अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असेल किंवा नऊने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने आणि नऊने भाग जातो. पुढे चारची आणि आठची कसोटी सारखीच आहे. शेवटचे दोन अंक, इथं शेवटचे तीन अंक, किंवा शेवटी दोन शून्य, शेवटी तीन शून्य. दोनची कसोटी संख्येच्या एकस्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ. पाचची कसोटी संख्येच्या एकस्थानी शून्य किंवा पाच. झाला. या सर्व कसोट्या एकदम पाठ करून टाकायच्या आहेत. ठीक आहे, आणि जर मी जे शिकवत आहे ते जर तुम्हाला समजत असेल तर Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया, मागे आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूया.